श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल कटाची आमटी म्हणजेच येळवणीची आमटी. एकदम सोप्या पद्धतीने बिना वाटण करता लातूर स्पेशल काळा मसाला वापरून आपण झणझणीत अशी कटाची आमटी बनवणार आहोत. इथे मी सगळ्यात आधी तुम्हाला कट म्हणजेच येळवणी कसं बनवायचं ते थोडक्यात सांगते. इथे मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती. आता ती मी कुकरला लावून घेते. त्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकणार आहे आणि 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. डाळ शिजल्यानंतर आपण ते जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घ्यायचं, त्यालाच आपण कट म्हणतो किंवा येळवणी म्हणतो. तर त्याचीच आज आपण आमटी बनवणार आहोत. हे बघा, डाळ शिजल्यानंतर आपण अशा प्रकारे हे काढून घ्यायचं. आपल्याला आणखीन कट पाहिजे असेल तर आपण त्या शिजलेल्या डाळीमध्ये परत पाणी टाकून ते अशा प्रकारे काढून घेऊ शकतो. हे बघा, आत्ता किती पातळ आहे आपला कट आणि थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर बघा तो कसा आळून येतो आणि तुम्ही अजून थोडं एक्स्ट्रा पाणी त्यामध्ये टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण तो कट आळून आलेला आहे. पूर्ण हरभऱ्याच्या डाळीचा फ्लेवर आतमध्ये आहे. तर इथे आपण लातूर स्पेशल जो साठवणीचा आपला वर्षभरासाठी आपण मसाला बनवतो तो मसाला घेतलेला आहे. मीठ, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरा मोहरी घेतलेली आहे आणि वाटलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊयात आपण. जिरा मोहरी चांगली तडतडली की आपण लसूण टाकून घेऊयात, कढीपत्ता टाकूयात. हे चांगलं तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण वाटलेलं सुकं खोबरं टाकणार आहोत. ते चांगलं ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. सतत हलवत राहायचं, नाहीतर लसूण आणि आपलं खोबरं करपतं. आता आपण लातूरचा साठवणीचा काळा मसाला टाकणार आहोत. तेल जास्त गरम झाल्यामुळे मी गॅस बंद करून तो मसाला टाकलेला आहे, नाहीतर मसाला जळून जाईल. अशा काही छोट्या छोट्या टीप असतात जे नवशिकाऊ आहेत त्यांना खूप उपयोगी पडतात. अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ते आपलं खोबरं पण चांगलं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आमच्या मराठवाड्यात अशाच सोप्या पद्धतीने कटाची आमटी करतात, वाटण वगैरे काही नसतं. आता थोडंसं मी हिंग टाकून घेते. हे पण चांगलं मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता आपण जो कट आहे आपला येळवणी आहे ते टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण येळवणी टाकून घेऊयात. आता थोडंसं आणखीन पाणी तुम्ही ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आम्ही वाटण वगैरे टाकत नाही यामध्ये, कारण जो काळा मसाला आहे त्यामध्ये आम्ही सुकं खोबरं, वाळवलेला कांदा, परत सगळे खडे मसाले, हे सगळे जिन्नस आम्ही तेलामध्ये चांगले फ्राय करून ज्यावेळेस आपण मसाला बनवतो त्यामध्ये ते सगळे ॲड केलेले असतात. अगदी खसखसपासनं सगळे जिन्नस त्यामध्ये असतात, त्यामुळे त्या मसाल्याचा फ्लेवरच इतका चांगला येतो की तुम्हाला ते वेगळं वाटण वगैरे त्यामध्ये वाटून टाकण्याची गरज पडत नाही. आणि स्पेशली आमटीला तर अजिबात नाही, फक्त सुकं खोबरं टाकलं तरी तुमची आमटी एकदम टेस्टी अशी होते. आणि हा मसाला आपल्याला मार्केटमध्ये पण मिळतो. आमटीला 10-15 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आमटी जशी फुगायला लागेल तेव्हा आपण एकदम स्लो फ्लेम करणार आहोत आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला आमटी ही 10-15 मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. आमटी 10-15 मिनटं उकळू द्यायची, त्याने आमटीला खूप छान फ्लेवर येतो आणि चव पण खूपच छान येते. या छोट्या छोट्या टीप असतात, आपण महाराष्ट्रीयन नेहमी करतो त्यामुळे आपल्याला असं काही वाटत नाही वेगळं, पण जेव्हा नॉन महाराष्ट्रीयन किंवा नवशिकाऊ जेव्हा हा पदार्थ करतात तेव्हा त्यांना हे खूप उपयोगी पडतं. हे बघा, आमटी आता अशी फुगत आलेली आहे आणि उकळी यायला सुरू झालेली आहे. आता आपल्याला ही 15 मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. आणि एक महत्त्वाची टीप, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की मी आमटीला नंतर हळद टाकलेली नाही आहे, कारण आपण जेव्हा पुरणाची डाळ शिजवतो त्यावेळेस त्यामध्ये हळद आणि तेल टाकलं होतं. सहसा आमटीला हळद टाकत नाहीत, कारण आमटीचा कलर खूप चेंज होतो, जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो येत नाही, तर आमटी वेगळीच दिसते. त्यामुळे सहसा हळद टाकली तर एकदम कमी टाकायची. सुरुवातीलाच मी टाकली होती त्यामुळे मी नंतर टाकली नाही. तर आपल्या आमटीला छान असा कलर पण आलेला आहे आणि मसाल्याचा फ्लेवर पण. हे बघा, आमटी अशी स्लो फ्लेमवरती आपण छान उकळून घेत आहोत. आमटी स्लो फ्लेमवरती 10-15 मिनटं उकळू देणे ही पण खूप महत्त्वाची टीप आहे. यामुळे आमटीची चव दुप्पट वाढते. नक्की ट्राय करा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपली ही आमटी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि वरती झाकण ठेवून 10 मिनटं ठेवूयात. तुम्हाला मी 10 मिनटानंतर आमटी दाखवते आपली कशी दिसते ती. हे बघा, एकदम छान अशी तरी आलेली आहे आमटीवर 10 मिनिटांनी थंड झाल्यानंतर.
आणि छान कलर पण आलेला आहे, एकदम फ्लेवर पण छान आलेला आहे मसाल्याचा. अशी ही आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने मी दाखवली आहे इथे. ही आमटी तुम्ही पुरणपोळीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. आपली पुरणपोळी ही कटाच्या आमटीशिवाय अपूर्णच आहे. चला तर मग या कटाची आमटी आणि पुरणपोळी खायला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर मग भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.